नमस्कार मंडळी, आणि आज आमच्या घरी navin फ्रीज आला आहे आणि मी फ्रीजचा व्हिडिओ तुम्हाला टाकणारच आहे. तर फ्रीज आल्यानंतर ते फ्रीजचं जे खोकं येतं फ्रीजसोबत, त्याचा थर्माकॉल प्लस खोकं ह्याचं मिळून niranjan ने आमच्या त्याच्यासाठी घर बनवले. आजपासून तो आमच्या घरात नाही राहणार, ह्या navin घरात राहणार आहे त्याच्या. आणि त्यानं तिथं टॉर्च लाईटची व्यवस्था केलेली आहे आणि हे घर त्यानं स्वतःसाठी बनवले. तिथं त्यानं त्याच्यासाठी उशी टाकल्या आणि मस्तपैकी हां हे बघू शकताय तुम्ही किती छान पद्धतीने बनवले घर. हां, सांग तुझ्या घराची माहिती.
नमस्कार मंडळी, हे माझं घर आणि आजपासून मी ह्याच घरात राहणार आहे. आणि ह्या घरात सगळ्या सुविधा आहेत. झोपण्यासाठी सुविधा आहे आणि लाईट पण आहे आणि जेवण्यासाठी इथं जागा पण आहे आणि झोपण्यासाठी पण जागा आहे. हे बघू शकता तुम्ही, मी पूर्ण झोपतोय ह्याच्यात.
बघू शकताय. हां,
तर तुम्हाला कसं वाटलं माझं घर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ह्याला 10 पैकी रेटिंग करा तुमच्या मनाने.
घराचा प्रकार सांग कुठला आहे.
4 BHK.
हे 4 BHK आहे त्याचं आणि आमच्या 2 BHK मध्ये राहणार नाही आहे पोरगं. आणि ह्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त कमेंट पण करा आणि सांगा तुम्हाला कसं वाटलं त्याचं घर. Bye bye.